पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. नगर शहरातील Burudgaon road I T I gate शेजारील भिंतीवर माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या ऐतिहासिक चित्रांचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडला. नगर शहराला पाचशे वर्षांचा महान इतिहास आहे, तो एकत्रित मांडण्याचं काम या ठिकाणी केलं गेलं आहे. इतिहासकार भूषण देशमुख आपल्या शहराचं ब्रँडिंग करत असून खरा इतिहास जोपासत समाजासमोर आणण्याचं ते काम करतायत. बुरुडगाव रोड या ठिकाणी साकारण्यात आलेला इतिहास आजच्या युवा पिढीला ऊर्जा आणि प्रेरणा देत राहील. विकास कामातून शहरामध्ये शांतता आणि सुरक्षित वातावरण निर्माण करण्याचं काम केलं आहे. त्यामुळंच शहर विस्तारीकरणाला वाव मिळालाय. नकाशावरचे रस्ते प्रत्यक्षात साकारलेत, त्यामुळं नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न देखील मार्गी लावलाय. विकासाचा वारसा जोपासत विकसित शहर निर्माण करण्याचं काम सुरू आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय.
एक नगरच्या भूमीतल्या, नगर जिल्ह्यातल्या भूमीतल्या एक ऐतिहासिक ज्या वास्तू आहेत, ह्या पुरातन वास्तू आहेत की त्याला एक वेगळा इतिहास आहे. त्या कशा निर्माण झाल्या, कशा करता निर्माण झाल्या, याचा एक याचाही वेगळा एक इतिहास आहे. आणि म्हणून तो इतिहास कुठेतरी आपल्या नवीन पिढीपर्यंत आला पाहिजे. नवीन पिढीला त्याचं महत्त्व कळालं पाहिजे, त्याच्यातनं एक वेगळा संदेश मिळाला पाहिजे. ही शिल्प काय आहेत, कारण की आज कुठलाही व्यक्ती ज्यावेळेला समाजामध्ये काम करत असतो तर त्याला एक वैचारिक पार्श्वभूमी देखील असली पाहिजे. कारण आज समाजामध्ये बरीच मंडळी राजकारणामध्ये करिअर म्हणून पाहत असतात, पण तसं एक करिअर नाही आहे. हे काय आपलं स्वतःचं करिअर घडवण्याकरता राजकारण नसतं करायचं किंवा राजकीय प्रक्रियेत नसतं यायचं, तर हे आपल्याला काम करण्याकरता यावं लागतं. करिअर कोणाचं घडवायचं तर आपण एकदा प्रक्रियेमध्ये आलो तर या प्रक्रियेमधनं शहराचं करिअर घडवायचं असतं, त्या वार्डाचं करिअर घडवायचं असतं, त्या जिल्ह्याचं करिअर घडवायचं असतं. पण तरुण पिढी आमची काय आता करिअर घडवायचं, कशात घडवायचं, आम्हाला राजकारण नाही. अरे बाबा ते काय करिअरचं क्षेत्र थोडे. मग करिअर करायचं असेल तर तुम्ही व्यवसाय केला पाहिजे, नोकरी केली पाहिजे, काहीतरी एक छोटा मोठा काही ना काही सुरुवात केली पाहिजे, पण हे करिअर नाही. त्यामुळं याला एक वैचारिक पातळी देखील असणं फार गरजेचं असतं.
माझ्या भिंतीशिल्पाचं आज अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. बऱ्याच दिवसापासून याच्या पाठीमागं हे सगळे आर्टिस्ट मेहनत घेत होते. नगर शहरात नाही तर नगर जिल्ह्यामध्ये असं शिल्प कुठं तुम्हाला दिसणार नाही. नगर शहरामध्ये पहिलीच संकल्पना या ठिकाणी आपण राबवलेली आहे. नगर जिल्ह्यातील जे आपले ऐतिहासिक स्थळं होते, जे आपला ऐतिहासिक वारसा आहे, तो सगळा एका ठिकाणी आपण आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. बरेच लोकांनी म्हणजे आपले जवळचेच माझे किती आता जण भेटले मला की आम्हाला बरेच ह्यातल्या गोष्टी माहिती नाही.
आता हे माहिती झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी जाऊ, म्हणजे ह्या ह्याच्यामधून समजून येतं आपल्याला की या एका ठिकाणी आल्यामुळे लोकांना बऱ्याच लोकांना माहिती व्हायला लागली आणि ह्याच्यामुळं पर्यटनासुद्धा चालना मिळणार आहे. आज मला अत्यंत आनंद वाटतो की आपल्या हाताने ह्या गोष्टी घडल्या, हे चांगलं शिल्प या ठिकाणी लागलं आणि या भागाचं एक नवीन प्रकारे एक सौंदर्यीकरण या ठिकाणी झालं.
यावेळी महानगरपालिकेचे माजी उपमहापौर गणेश भोसले, इतिहासकार भूषण देशमुख, I T आयचे प्राचार्य के ए जहागीरदार, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, शिल्पकार सचिन विटनकर यांसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.